सोयाबीनवरती तणनाशक फवारल्यानंतर आपल्याला बऱ्याच प्रमाणामध्ये त्याचे फायदे होतात. प्रत्येक शेतकऱ्यांनी सोयाबीनवरती तणनाशक हे फवारलं पाहिजे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, Gavti Farm या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपण सोयाबीनवरती तणनाशकाची फवारणी केली. तर का केली आपण तणनाशकाची फवारणी, ह्या जर प्रश्नाचं आपल्याला उत्तर पाहिजे असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक नक्की करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर शेतकरी मित्रांनो, आपण सोयाबीनवरती तणनाशकाची फवारणी दोन कारणास्तव केली. ते दोन कोणचे कारण आहेत तुम्हाला व्हिडिओमध्ये प्रत्येक गोष्टीवरती सविस्तर माहिती दिली जाईल. तर सर्वप्रथम जर विचार केला आपण तर ह्या वर्षी दप्तरी या वाहनाचं काय झालं आहे की पेरणी ही मागं पुढे झाली, कारण की पेरणी करते वेळेस आपल्याला ज्या प्रमाणामध्ये वापसा पाहिजे होता त्या वापसा नव्हता. काही जागेवरती ओल्यामध्ये पेरणी झाली, काही जागेवरती पाऊस नसल्यामुळे कोरड्याला पेरणी झाली, त्यामुळे मागं पुढे झालं. आणि आता काय व्हायला लागलेलं सर्वात महत्त्वाचं कारण तर आपण बघू शकता की शेंगा पूर्णपणे वाळून गेल्यात अशा पद्धतीने आणि काढून पानं जर बघितले आपण तर पूर्णपणे हिरवीत. तर मग अशा वेळेस आपल्याला सोयाबीन जर काढली आपण तर सोयाबीन काढल्यानंतर काय होतं की ढिगा म्हणजे आपण बोचाड लावतो किंवा ढिगारा लावतो, त्यावेळेस शेंगा वाळलेले असतात आणि काढण पान जर हिरवा असेल तर सोयाबीन आपली सडायला सुरुवात होते, कारण की ओलसर असल्यामुळं पानं ही सडायला सुरुवात होते. मग यामुळं आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये नुकसान होतं. एकतर आपल्याला सोयाबीन मळता देखील येत नाही, कारण की ओली असल्यामुळं मळणी यंत्राला मळण्यासाठी अडचण येते, त्यामुळे देखील आपल्याला अशा पद्धतीने अडचण येते. त्यामुळं आपण तणनाशकाची फवारणी केल्यानंतर काय होतं तर शेंगा वाळल्या सरसर आपले पान आणि काड देखील वाळायला सुरुवात होते. जे आपण तणनाशक फवारले ते तणनाशकाची पावर फक्त 3 ते 4 दिवस राहते, त्यामुळे लवकरात लवकर ह्याची काढणी करून घ्यावी लागते, कारण की आपण काल फवारलेलं आहे आणि काल फवारल्यानंतर आपण बघू शकता की चांगल्या पद्धतीने आपल्याला याचा रिझल्ट दिसून येतोय. तर ज्या शेतकऱ्यांचं शेंगा वाळल्यात आणि काड आणि पानं जर हिरवे असतील तर त्या शेतकऱ्याने अशा पद्धतीने तणनाशकाची फवारणी करता येते. यामध्ये आपल्याला राऊंडअप देखील फवारणी करता येते, मीरा 71 देखील करता येते, परंतु त्या तणनाशकाचा पावर सुरू होण्यासाठी आपल्याला साधारणपणे 7 ते 8 दिवस लागतात. त्यामुळे जे आपण तणनाशक फवारले ते तणनाशक फवारल्यानंतर 3 ते 4 दिवसामध्ये आपल्याला सोयाबीन ही काढता येते. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जे बी आपल्या रानामध्ये तण असतंय तणाचा देखील नायनाट करण्यासाठी आपल्याला तणनाशक फवारल्यानंतर त्याचा फायदा होतो, कारण की नंतर तण वेचण्यासाठी किंवा रोटर मारतो त्यावेळेस ते अडकतं, अशा वेळेस देखील आपल्याला अडचण येते. त्यामुळे देखील आपण तणनाशकाची फवारणी ही केल्यानंतर आपल्याला चांगल्या पद्धतीने त्याचा फायदा होतो. प्रत्येक शेतकऱ्याने अशा पद्धतीने जुगाड केलं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांची सोयाबीन शेंगा वाळले आहेत आणि काळ जर हिरवा असेल तर अशा पद्धतीने तुम्ही देखील जुगाड करा. आणि कोणतं तणनाशक फवारलं हे जर तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर कमेंट्समध्ये आम्हाला सांगा. आपल्याला कमेंट्समध्ये आपल्या प्रश्नाचं उत्तर 100% देण्यात येईल. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती आपण जर व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. तर नंतर भेटू अशा नवीन माहितीपूर्व व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी धन्यवाद आपण व्हिडिओ सविस्तर बघितल्याबद्दल.